गाडी बघायला आलो पण गाडी झाली नाही, पण दोन इको आज डिलिव्हरीसाठी रेडी हा ना गाडी तिकडून इकडून गाडी आपल्या आत्ता आत घेतली आहे ती बघा. अजून तर वॉशिंग पण आहे, मग तीन चार वाजतील तोपर्यंत घरी जाऊन येऊ. ना नवीन स्विफ्ट बघा, एक नंबर लोक आहे, एक नंबरमध्ये आपल्याला पण पैसेच तर आपलं घेत आहे. बाई थंडा होत आहे जबरदस्त, एक नंबर थंड आहे. व्हावं लागेल काय ते बेलकडा म्हणून बुडबुड्या पडत असं आहे ना, एकदम सेम. मोबाईल वेट का आपले माणूसच काल तिथं समजू नाही. बघा गाडी आपली सर्व्हिस झाली, फुल वॉश वॉशून सर्व्हिस स्टेशन आपला आकाश भाऊ. चल जास्त काही दाखव नाही, कायमचा जसं जात राहू. नमस्कार मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. मी योगेश सालकर आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो बाळा फार आमचीचा पाठी लागला होता काही, मी पण आज पण फिरा तुझ्या घरी. तर कसं काय आज मी गाडी सर्व्हिससाठी जात आहे ना, तिथे कोणाक टाईम येईल का ती काय आता म्हणजे त्याच्या टायमिंगचं काही फिक्स आहे नाही ना, माझ्या घरी कोणी सोबत अजून आहे नाही दुसरं, त्याच्यापुढे त्याला मी घेऊन जाई नाही. आज चांगलं आहे माझी बाईस म्हणजे बाळेशीची पोरी ना, बाईस ती बाईसची पोरी आहे ती बालगी सियाज आहे, म्हणजे नांगा घरा घराचा हो करून लागला नांगा, तर तिला घेऊन येऊ. मग काय ती आपले डेली ब्लॉगर असते ना, म्हणजे कुठे ते जा नसा आसपास फिराया, बाळाला ना बाईला ना घर असती, तर तिला घेऊन यायचं आहे ना. आपल्या गाडीची आज फर्स्ट सर्व्हिस आहे, पहिलीच free सर्व्हिस आहे. तर आज सर्व्हिसला जाऊ, काही चेंज कर्ज होईल पाणी का नाही कर्ज काय कसं काय धावून तिचे ती सर्व तुम्हाला दाखवत आहे. तर घराशी निघताना व्हिडिओ म्हणजे आता घराशीच निघाला, पण जरा थोडा रस्ते राहिला. बाळा आमचे फार पाठी लागला होता, रडत होता, काय फार तयारी करत होता काय मिहाई निहाई असं. पण ते कसं बारीक पोराला रोजा हिंडवा जायचं तेव्हा बेस नाही, मग सवय पडत सध्या सवयच पडली होती ते तर रडा लागला. पण आता मी आला आहे घराशी, जाऊ आपल्या डहाणूला जाऊ डायरेक्ट ना सर्व्हिस स्टेशनला भेटू, काय करत फर्स्ट सर्व्हिसला काय नाही ते आपले डिटेल तिथं आपले घेऊन जाणून. तर मित्रांनो आता आपण मेन रोडवर आलो आहे, आंबेसरी हा सगळं डहाणू रस्त्यावर. पण एक नंबर मला हिरवगाड एक नंबर आवडा हा एक ही म्हणजे वातावरण एक नंबर वाटतं असं. मी दोन तीन व्हिडिओमध्ये पण सांगला हवा मागीची, पण ते एखादा टाकलं हो नाही टाकलं हो येथे पण पण म्हणजे हे खरोखरचं आजचं वातावरण म्हणजे आजचा नाही आताचं जे वातावरण आहे ते इकडे तिकडे नांगला एकदम हरा भरा काय सांगते हरा हरेली जगह देख के बहुत मजा आता है इसला. घूमने जाने का मन किया रे बहुत, लेकिन आज तो मैं सर्विस के लिए जाता हूँ. अभी के अभी ऐसा लगा कि आज मैं कुछ पहाड़ पे घूमने जाऊँ. हिंदी अपनी ऐसी रहेगी क्योंकि ज़्यादा अपन पढ़ाई की नहीं और पिक्चर भी ज़्यादा दिखा नहीं ना, तो भी चलेगा, डरने की बात नहीं, डाले शिवाय खात नाही. रोज रोज खाटी खान कंटाळलो हूँ. अंबाडी हाव त्याला खाटी संगत आमच्याकडं ती नाही तर म्हणे तर गुजराती बो आवडे. अरे अशीच गोट झाली रे. एक जण मी सांगून दाखवा, एक जण माझा मित्र होता, मित्र होता एक दिवस असंच राईस खा म्हणले, चल सांग राईस खाऊ, म्हणजे सांगत पण आपले कसं स्वतःहून खाऊ रे, ते काय मोठी कोट नाही पैसे राहत तेव्हा तेव्हा खावत आपलं खाऊ. तसाच एक जण मित्र होता माझा, चल संग आज योगेश संग राईस खाऊ, तर मग चल बसला आम्ही राईस खा. त्याला मी सांगला राईस आणली मस्तपैकी गरमागरम चटणी आणून दिली, तोडल्याच स्टार्ट केला ना, गरमागरम चटणी आणून दिली. मी सांगला अरे म्हण मी काय सांग आता नाव भाव तर आपले घेऊ नाही, पण त्याला सांगला अरे म्हण चटणी जरा कमी खाव, काय नाही सांगा आपला चालत चटणी सांगा काय चटणीशिवाय सांगा चव आहे काय. तुम्ही सांगा घे माझे बागचे एक चमचे अजून, तर आम्हाला खोपा असा थोडा मोठा राहिला चटणीचा, तर हे अजून घेतले मित्र हा त्याला येवापाशी खसत हवा असं करून. तर गोट काय झाली काय आम्ही ते हे घेतलं दोन का तीन वाट्या अशा घेतल्या न काय झाला घराभरा गेलं ते मस्त मी सांगलं चटणी खाली सकाळी पाणी ते नको जास्ती पिऊसा, तर पाणी हिवा होता ना ते मस्तपैकी पाहिजे थोडं पिला पाणी ना. मला जरा कसं अंदाज असा होता मला काही काही ना काही गचू येत आहे असा चुकीची गोट असा केल्यावर. तर मग गोट काय झाली काही हम घरा गेले, घरा गेल्यावर मला आता दोन दिवस नाही दिसला. अरे म्हणजे येऊच नाही मातसी, फोन तर फोन नाही लागे झाला काय असं. तिसरे काय चौथे दिवस मी गेला घरा त्याच्या इथे, अरे पण काय आहेस कुठे दिसच नाही तो. अरे सांग शेतावरच होता. तर मग निसता या पाहिजे नको रे सांगा योग्य तू सांगस ती सांग बरोबर गोट झाली सा, काही पन्नास साठ रुपयाचा राईस ना चटणी सांग महागात पडली सा. तर मग तुला सांगला काय लाल दिसे पण लाल येत आहे सा, तर तू म्हण मानस नाही. त्याची कथा राईस खाताना चटणीचा वापर कमी करा ना, पाणी थोडं कमी पियाचं, नाही तर मग सकाळी दोन तीन दिवस सांगत आहो सांगे कोणा हैराण झाला असा मला सांगून दाखवा. मी तर एवढा हसू त्याला मी सांगे चटणी महागात तुला पडली सा, त्याची कथा चटणी जास्ती खायची नाही ना. टाईम होत झाला आहे आपल्याला, पटापट जाऊन सर्व्हिस करून घे, पहिली सर्व्हिस आहेस तर ना. नक्की व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. नंतर मी व्हिडिओ बनवायचा तर प्रयत्न करा ना, तुम्हाला आवडतील असं मला वाटवं ना. नक्की माझ्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा, मित्रापर्यंत पोहोचवा. लहान आता आपला चॅनल हाफ मॉनिटाईज ते दिला आहे, हजार सबस्क्राईब झाला का फुल मॉनिटाईज येईल. तेव्हाही एक दोघे मित्र तिला सांगा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जोडून राहा. आमचा प्लॅन आहे थोडा कॉमेडी व्हिडिओमध्येच मी घेणे असा, पण आता टाईम नाही रे मला घरात सदा मी ना बायको आम्ही म्हणजे घरा राहू ना ना बिजी आमची ती शेतावर राहत म्हणजे खाया असं हारीच हा, पण म्हणजे आम्ही शेतावर राहू मग थोडाफार आता दुकान धंदा ना कडे चिकन ना असं काही कटपीस पीस ते मी विके ना, तर त्याच्याकरता मग धंद्यासाठी थोडाफार मी घरात राह ना. तर मग आता थोडा नांगाया असा नाही असा, तर बाई लहान आहे त्याला एक आता दोन महिने ती दोन महिने झाले ते कालशी सोळा तारखेला दोन महिने झाले. तर मग तेव्हा कसं टाईम बाईम तर तेव्हा भेटे नाही. बघा मित्रांनो फायनली आपल्या शोरूमला पोहोचला, चावी बावी दिली आहे पाय सर्व्हिससाठी. गाडी आपली लावू, एकदा पाणी प्यायला लागेल आपला थंड आहे ती.
आलं तर आपल्या सर्व्हिस स्टेशनला बघू, गाडी तर लावलं आहे आणि आपला प्रेसचा डब्बा दिसे का नाही बघू, काय सर्व्हिस टाईम लागेल. आत घुसू, भेटू. काय सर डहाणू सगळ्यांना मी वाट पाहत होता, कारण की घरानं गाडी वारवली, स्कूटी वारवली या पाय यांना एक सीट आहे त्या पाय ना गाय गडबडत म्हणजे भाडा फार पाठी लागला, लढत होता ना, <clears throat> तर ती गाडी सर्व्हिस बुक होती ते घराच काढून ठेवेल, तर ती विसरेल होता, तर ती सर्व्हिस बुक पाहिजे, तर ती वारवली नाही तर ही सेटला घरापाशी वारवला आपली स्कूटी घेणारा सेट ना. आता डहाणू जाऊ, ती सर्व्हिस बुक दिल्याशिवाय गाडीची सर्व्हिसही नाही. गाडी सर्व्हिसला दिली ना भाऊ आमचे कामाला दिला होता उतनला, तर आला ना पाहिजे थोड्या हॉटेलात बसला डायरेक्ट. काय सांगतो की भाजी पाव काय काय पाव, तर एकदम काय जे गोठं दिला आहे, फार मजा आहे का रे भाऊ. चला मित्रांनो, गाडी सर्व्हिसला दिली, जरा काम होता तेव्हा पटवला, जेव्हा गाडी स्कूटी घेऊन दिलं ते पाठवला ना. आपला मित्र वनगावरून आलेला होता, जरा काम होता तर डहाणूसाठी करे. तर आता म्हणे भाव मिळला तर जरा राईस वाईस खावत आहे का काय, आम्हालाच बरं लागत आहे, पण खाव मग आता काय ते नांगू. भावाचा गाडीचं काम आहे ते आज काय करू फायनल करायचं आहे. अरे भाऊ त्यासाठी भाऊ कोठेशी दिला आहे, कामावर छान आहे. अरुण फायदा त्याची जीवा तशी येऊनच आहे, पण काय करू, शेवट पहिल्यांदा इथला राईस टेस्ट करू. दुकानाचं नाव पण वाचला, डायरेक्ट हिवरलं ते फार मजा करत आहे. नाही या हॉटेलात आम्ही हिवरला, पण तिकडची व्हेज आहे का इकडची नॉनव्हेज आहे ते काही नाही रे.
लोक पीस लोक नॉनव्हेज
काय टेस्ट असेल हरिकृष्ण हॉटेलचा डहाणूमध्ये ती आज तुम्हाला मी सांगत आहे, दाखवत आहे. फार दिवसातून यायला पण आम्ही मिळले, पण दिसे नाही बेस नाही, पण दिसत आहे. अम्मा गाडी बघायला आलो पण गाडी झाली नाही, पण दोन दोन इको आज डिलिव्हरीसाठी रेडी आहे. ना गाडी तिकडून इकडून गाडी आपल्या आत्ता आत घेतली आहे ती बघा. अजून तर वॉशिंग पण आहे, मग तीन चार वाजतील तोपर्यंत घरी जाऊन येऊ ना. नवीन स्विफ्ट बघा, एक नंबर लोक आहे, एक नंबरमध्ये आपल्याला पण पैसेच तर आपले घेत आहे. चला मित्रांनो, गाडी सर्व्हिस येत आहोत, दिसभर हिंडून हिंडून हटला वाजला दोन का तीन ना आता या ना घरात आणि एकदा अजून रेडी पाहिजे ना का बिजी आहे काय रे. नाही पासा बाई आपला ठेंडा पाहिजे आहे ना, एक जण तर मगाशी दिसे नाही सेट मोबाईल आता वेळ झाला आहे काय तर नाही ना फार काय रे उसळ पर्यंत पासा बाई ना थंडा पाहिजे आहे. आज साला दिसूच चांगला आहे रे, जवळ जवळ झाला मी पाजा आहे रे ते मलाच पाजत चालतोच हिंड असा काय गाडी सर्व्हिसला ठेवला आहे, पण बेस आहे थंडा पाहिजे तर ना मग काय ती नांगू व्हेरी बॅड लक घेऊन आला पासाबाई आपले नांगत होता आमचे जे बाळान मोबाईल डिस्प्ले घालावा लागेल ना.
म्हणजे परत तीन चार हजार रुपयाचा फटका लावून टाकला. विवो व्ही सेवन्टीन प्रो हे माझा एक नंबर आवडता मोबाईल, कारण की याचा पॉपअप कॅमेरा एक नंबर आपल्याला आवड, म्हणजे वरती निघता डबल तर होतं ना. एक नंबर फोटो अजून तर चार पाच वर्ष झाले, पण याचा लुक ना हे माझे मोबाईलसमोर फेल आहे, एक नंबर. पण हे नाही सेट लोक आता इना तर दिसत काय काय ते, हा इना तर एक नंबर हिरो. हे कसं जात होता कुठं तर मला मिळलं. आता मस्त हॉटेलात थंडा पिया वल्ला हा सेट एक बाई थंडा होत आहे जबरदस्त, एक नंबर थंडा आहे. उचल व्हावं लागेल काय ते बेंडकडा म्हणून बुडबुड्या पडत तसा ना एकदम सेम. मोबाईल वेट काय आपले माणूसच काल तिथे समजू नाही दिसे की नाही बेस्ट. आता कुठे लाईट होत नाही तर कुठे दिसेल ते अंधेर आहे असं का खाले थंडा नाही पिता इथे मोबाईल खालतं जोडी दिसत आहे. मित्रांनो ही बाईक इथं लावली ना, हे डहाणू शोरूमला आता पोहोचला. फोन आला, गाडी सांग रेडी झाली तो ना माणूस पण आपले आहे पण गेला ह्या. आता जाऊन गाडी घेऊ. पण हे गाडीवर सगळा जीव आला रे आपला नक्की फार सही गाडी दिसे ना स्विफ्ट. जाऊ वेळा गाडी आपली सर्व्हिस झाली, फुल वॉश वॉशून सर्व्हिस स्टेशन आपला आकाश भाऊ. चल जास्त काय दाखव नाही, कायमचा जसं जात राहू. मग झालं सर्व्हिसचं तर काम. नवीन गाडी पण एक डिलिव्हरी होणार आहे, पण आपण नाही राहतो पर्यंत. ही सर्व्हिस वॉशिंग सेंटर आहे मारुतीवाला नाही आपली गाडी पण सगळं काय झालं अजून देत नाही ते. का मित्रांनो ही नवीन गाडी नाही, गाडीवर आपला जीव आला रे. एक नंबर गाडी चालू काय, कोणी पण गेला तर ही गाडी एक नंबर स्विफ्ट दिसत आहे. तुम्ही बघू शकता नवीन आहे एकदम फ्रेश. हो एकदा चहा. चला मित्रांनो फायनली आपली गाडी आहे ती सर्व्हिस झाली मस्तपैकी. वॉशिंग मशीन तुम्हाला दाखवली नाही दाखवली तर मी दाखवून मस्तपैकी झाली. तर फील येत आहे थोडाफार. आता मी जाईन घरानंतर तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो गाडी वॉशिंग करून आली, सर्व्हिसिंग करून आली ना घरा जाणं गेला जात होतं. आता जरा आमचे एंगले शेत घ्यायचं होतं, तिथे शेतावर जरा काम होतं ना. गाडी ना पाला असा तर गडाक पडला पाहिजे, जसा काय धावेल नाही असाच नवीसी भी गांडू होतो क्या करेगा टांडील पांडू तशी कुठे आहे ना. पाहिजे थोडा पूर झाला ना, घराकडे पाणी नाही ना इकडे पाहिजे थोडा आताच बोला कमीत कमी अर्धा एक तास पाणी पडला. पाण्याचं सांगता नाही इथे कोंड्या पडे पाणी जबरदस्त पाणी. एक तास डहाणूला पाणी पडला ना. घराकडे फोन केला तर घराकडे सगळं काहीच पाणी नाही. ना इकडे डहाणूमध्ये एक तास पाणी पडला म्हणजे कोणाकसा पंधरा वीस किलो म्हणजे वीस किलोमीटर अंतरमध्ये थोडा बदल आहे का तर पडला पाणी.
बघा मित्रांनो, <clears throat> सध्या डहाणूमध्ये अजून तर भरपूर पाऊस चालूच आहे. एक तासाच्या वरती थोडा वेळ थांबला होता दोन चार मिनटं, अजून भरपूर पाऊस यायला लागला. तर मोबाईलचं दुकान पहिले बंद होतं डहाणूमध्ये, जे डिस्प्ले जर टाकण्यासाठी एक म्हणजे चांगलं दुकान आहे जिथे लगेच रिपेअर होत असं ते. तर सध्या एकदा अजून मी ट्राय मारत आहे, एखादा चालू असेल तर. तर बघा मित्रांनो, जे दुकान होतं ते चालू होतं दुकान. मोबाईल मी देऊन आला, स्वस्तवाला टाकला साधा दोन हजारवाला, तर तो बनवायला दिला मोबाईल. ना मी आता घरी पोचला. पावसामुळे भिजला पण होता थोडाफार, म्हणजे तिकडे फार भरपूर पाऊस होता, गाडी लावायला जागा नव्हती, तर साईडला पार्किंग थोडाफार भिजला. नंतर थोडा कंटाळा, मग व्हिडिओ काही काढला नाही, डायरेक्ट घरी आला ना आता झोपून आहे. तर सर्वांना गुड नाईट आणि मोबाईल बनेल उद्या आणायला जाऊ. चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा. Thanks for my watching video.